तासगाव हा राज्याचे गृहमंत्री आर आर पाटील यांचा मतदारसंघ आहे. आबा, यावेळची निवडणूक खूपच वेगळी आहे, चौरंगी पंचरंगी लढती होत आहेत. कशा पद्धतीची तयारी तुमची या मतदारसंघातली सुरू आहे?
एकतर मागल्या चार पाच निवडणुका आम्ही इथं पक्षामार्फत लढवलेल्या आहेत, त्यामुळे आणि अनेक निवडणुका सातत्याने येत असतात, कधी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तर कधी सहकाराच्या. त्यामुळं निवडणूक लढवण्यासाठी आवश्यक असणारी कार्यकर्त्यांची फळी, संस्थांची फळी, त्याचबरोबर लोकांचा संपर्क, ह्या सगळ्या गोष्टी नेहमीच तयार असतात. त्यामुळे ही निवडणूक काय नवी आहे आणि वेगळ्याने काही तयारी करावी लागेल अशी स्थिती माझ्यासाठी तरी नाही.
पण ज्या प्रकारे आघाडी वेगळी झाली, महायुती वेगळी झाली, त्यामुळं कुठेतरी मतांचं विभाजन होतं. अशा परिस्थितीमध्ये काय सामना करावा लागेल?
तसं काँग्रेस पक्षाचे अनेक कार्यकर्ते, अगदी नव्वद टक्के म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही की ते मलाच पाठिंबा देतील, कारण इतकी वर्ष सत्तेत असताना आघाडीचं राज्य चालवताना त्या कार्यकर्त्यांना नेहमीच बरोबर घेण्याची भूमिका आम्ही स्वीकारली.
फोटोग्राफ्स तुमच्या मतदारसंघातले दाखवू इच्छितो. हा ग्रामीण रुग्णालयातला जो भाग आहे त्याच्यात खाटा वाढण्याची गरज आहे, किंबहुना काही असुविधा देखील दिसत आहेत. काही खाटांची संख्या आहे ती अधिक होणं गरजेचे देखील आहे. आणि जो कालव्याचा मुद्दा मगाशी आपण बोललो, तो कालव्याचं काम अर्धवट राहिलं, तर याचा पाठपुरावा या पुढच्या काळात. आता हे जे डेंटलचं आहे, ही मशीन आणून ठेवली गेली आहे, मात्र नियुक्ती नाही आहे. आणि रस्ते तासगावमधले
एक तासगाव कवठे महांकाळमधले टोटल, आता मी काय असा माझा दावा नाही की सगळे रस्ते शंभर टक्के झालेले आहेत. काही लोक शेतात राहतात, काही लोक वाड्यावर राहतात, तिथले रस्ते राहिलेले आहेत. शेवटी मी जरी राज्याचा गृहमंत्री असलो, गृहमंत्रीपद प्रभावी असलं तरी सगळा निधी एकाच मतदारसंघामध्ये खेचून आणणं हे सुद्धा महाराष्ट्रावर अन्याय करणार आहे. त्यामुळे मंत्र्यांनी आपल्या मतदारसंघाचा, कधी कधी मंत्र्यांची सुद्धा अडचण होते. एक मंत्री असून तुमच्या मतदारसंघामध्ये विकास नाही, म्हणजे लोकांची अशी अपेक्षा आहे की महाराष्ट्रातल्या गोरगरीब भागातले सगळे फंड सग करा, आणा आणि ते आपल्याच मतदारसंघात खर्च करा. असं केलं तर फक्त आपल्या मतदारसंघाचा विकास केला, केलं नाही तर इतके मोठे तुम्ही प्रभावी पण नेते आहात आणि तुमच्या मतदारसंघामध्ये कामं का नाहीत, दोन्ही बाजूंनी टीका होते. आपल्याला बॅलन्स ठेवूनच बाकीच्या भागाला निधी देऊनच, शेवटी मंत्री असला तरी तो वाढप्याच्या भूमिकेमध्ये असतो आणि त्यांना सगळ्यांना देऊन मग आपण घ्यायचं, सगळं आपल्या हातात आहे म्हणून सगळं आपणच खेचायचं असं माझं मत नाही. एक आहे की जेवढा निधी येईल तेवढा निधी चांगल्या पद्धतीने खर्च झाला पाहिजे, चांगल्या दर्जाची कामं झाली पाहिजेत, हा कटाक्ष असला पाहिजे. तसं बघायला गेलं तर तासगाव कवठे महांकाळमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा निधी सुद्धा आला, अनेक रस्ते झालेले आहेत, शंभर टक्के झालेले नाहीत. त्यातले काही रस्ते आता प्रगतीपथावर आहेत, टेंडर्स फायनल झालेले आहेत, काही रस्ते मंजूर आहेत. कालव्याच्या बाबतीत जर सांगायचं झालं तर आता एका बाजूने आम्हाला विचारलं जातं की कालव्याची कामं अपुरी आहेत, डॅम्स पूर्ण झाले पण कालवे का अपुरे आहेत? आता ह्या बाजूने भाजप शिवसेनेचे लोक आमच्या भागामध्ये आले की ही टीका आमच्यावर करतात आणि आहेत कामं अपुरी. हेच लोक विदर्भात मराठवाड्यामध्ये गेले तर सगळा निधी पश्चिम महाराष्ट्रामध्ये पळवला जातोय, अनुशेष वाढवला जातोय, अशी टीका हेच लोक आमच्यावर करतायत. दोन्ही बाजूनी बोलतायत, ह्यांचे ढोल दोन्ही बाजूनी वाजतायत. अगदी आपले मांडूळ म्हणतो ना आपण, दोन्ही बाजूनी. तसं आता नितीन गडकरी साहेब इथं आले, कृष्णा खोऱ्याच्या अपुऱ्या कामावर यांनी टीका केली. माझा विनम्र सवाल आहे की कृष्णा खोऱ्यामध्ये अधिकचा फंड्स जातोय आणि अनुशेष तयार होतोय म्हणून ॲडव्होकेट जनरलला महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये विधान परिषदेत पहिल्यांदा कुणी बोलवलं? राज्यपालाला विदर्भातल्या मराठवाड्यातल्या आमदारांना एकत्रित करून शिष्टमंडळ कोणाचं भेटलं? वारेमाप टीका इरिगेशन विभागावर कुणी केली? आणि एका बाजूनी इकडे फंड्स आणताना टीका करायची आणि फंड्स आणले नाहीत, घटनात्मक राज्यपालांच्या मान्यतेनेच फंड्स खर्च केले तर मग प्रोजेक्ट का अपुरे राहिले म्हणून टीका करायची, म्हणजे फंड्स आणू द्यायचे नाहीत. तिकडे गेलं की वेगळं सांगायचं, इकडं आलं की वेगळं सांगायचं. ह्या दुटप्पी भूमिका विकासाच्या प्रश्नाच्या बाबतीत विरोधकांनी सोडल्या पाहिजेत. काही कामं अपुरी आहेत ती विरोधकांनी केलेल्या सातत्याने टीकेमुळं, राज्यामध्ये असलेल्या वैधानिक मंडळामुळं, पण आता अनेक कामं अंतिम टप्प्यात आहेत. आणि मी तासगाव कवठे महांकाळच्या बाबतीत आपल्या आपण मला माझ्या पुढे ठेवलंय, मी ती कामं बघितलेली आहेत, मी ती कामं पूर्ण करून घेईन.
आबा, शुभेच्छा तुम्हाला खूप या सगळ्या निवडणुकीसाठी आणि पुढच्या सगळ्या यशासाठी. नंतर एक ब्रेक घेऊ, ब्रेक नंतर परत भेटू.